ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाण्यातील कोपरी, कळवा आणि माजीवाडा येथे पुढील महिनाभरात पाळीव आणि लहान प्राण्यांसाठीच्या स्मशानभूमी कार्यान्वित करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील पाळीव आणि छोट्या प्राण्यांकरता फिरता दवाखाना आणि रुग्णवाहिकाही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पाळीव प्राण्यांची स्मशानभूमी आणि रुग्णवाहिकेची उपलब्धता याचा आढावा घेण्यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात नुकतीच बैठक झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर क्षमा शिरोडकर या देखील उपस्थित होत्या. महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कोपरी, कळवा, मनीषानगर आणि माजीवाडा येथे मृत पाळीव प्राण्यांचं शास्त्रशुद्ध पद्धतीने दहन करण्यासाठी स्वतंत्र स्मशानभूमी उभारण्याचं काम सुरू आहे. यातील दाहिन्या CNGवर आधारित आहेत. या दाहिन्यांची चाचणी केल्यावर त्या कार्यान्वित होतील. या सर्व स्मशानभूमींचं बांधकाम यंत्रणांची कामं तात्काळ पूर्ण करून तिन्ही स्मशानभूमी महिनाभरात कार्यान्वित करण्यात याव्यात, असे आदेश आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. Maharashtra chamber of housing industry आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने ठाणेकरांसाठी नवरात्राची भव्य मेजवानी असणार आहे. दिनांक 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये ठाणे शहरातील रेमंड ग्राउंड परिसरामध्ये रासरंग या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने आज एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला खासदार श्री नरेश म्हस्के, MCHI ठाण्याचे अध्यक्ष सचिन मिरानी, श्री जितेंद्र मेहता यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध ठाणे आता नवरात्र आणि दुर्गापूजेसाठी सज्ज झालं आहे. ठाणेकरांसाठी उत्सवाचा मुख्य आकर्षण असणार आहे. ठाण्याचं रास रंग 2025 हे 2017मध्ये सुरू झालं होतं. यंदाही त्याच उत्साहामध्ये यावर्षी देखील रासरंगाचं आयोजन करण्यात येईल, अशी माहिती या निमित्ताने श्री सचिन मिरानी आणि श्री जितेंद्र मेहता यांनी दिली.
आपण मोरेला कंपाऊंडमध्ये पिछले 7 वर्षापासून करत होता, तिथे आता काम चालू झालेलं आहे.
त्यासाठी आता हे टाइम रेमंड ग्राउंडमध्ये आपण आयोजित केलेलं आहे. सिटीच्या सेंटरमध्ये आहे आणि हायवे कनेक्टिव्हिटी आहे, हायवेमध्ये आहे, तर ते नक्की लोकांना यायला सोपा पडेल. तो त्यासाठी चांगली प्रबंध व्यवस्था केलेली आहे. तो मी सगळ्यांना विनंती करतो, ठाणा रासरंग जेथे ते पीकमध्ये पोचलेलं आहे तिथे यायच्या, गरबाचा आनंद घ्यायचा. 10 दिवस हे पर्व आहे, तो 1 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही तिथे या, एन्जॉय करा.
ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आणि ठाणे MCHI यांच्या वतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमची जितू मेहता आणि सचिन मिराणी यांच्या नेतृत्वाखाली MCHI यांच्या वतीने रासरंग 2025 यावर्षी सुद्धा रेमंड ग्राउंड या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. गेले कित्येक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गरब्याचं आयोजन केलं जातं. किमान 15 ते 20 हजार गरबा प्रेमी दररोज या ठिकाणी या गरबा नृत्याचा आनंद घेत असतात.
दररोज सायंकाळी 7 वाजता या ठिकाणी आरतीचं आयोजन करण्यात येईल. त्याचप्रमाणे बॉलिवूड आणि टेलिव्हिजन सेलिब्रिटींची या ठिकाणी खास उपस्थिती असणार आहे. सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, मेहुल गंगर, अंबर देसाई, कविता राम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफिल या निमित्ताने होणार असल्याची माहिती श्री जितेंद्र मेहता यांनी दिली आहे. मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मीनाताई ठाकरे चौकात गोरगरिबांना फळवाटप आज करण्यात आलं. दिवंगत अनंत तरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलेल्या शिवसैनिकांच्या लाडक्या मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त कॅसलमिल नाका येथील मीनाताई ठाकरे चौकात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मासाहेबांच्या अर्धपुतळ्याला अभिवादन करून शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते गरिबांना फळवाटप करण्यात आलं. मासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मासाहेबांचा स्मृतिदिन साजरा होत आला ते स्वर्गीय शिवसेना उपनेते अनंत तरे यांच्या तस्वीरीला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे लोकसभेचे माजी खासदार राजन विचारे, ठाणे उपजिल्हा प्रमुख प्रदीप शिंदे, ठाणे शहर प्रमुख अनिश गाडवे, उपशहर प्रमुख सचिन चव्हाण, ठाणे शहर समन्वयक संजय तरे, ठाणे जिल्हा महिला उपजिल्हा प्रमुख महेश्वरी तरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मला वाटतं आमचे सन्मान्य नेते अनंतरावजी तरे साहेब यांनी हा या ठिकाणी स्मृतिदिन साजरा करतात आणि त्या स्मृतिदिनाचा च्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मासाहेबांच्या सर्वांच्या असं त्या मा होत्या आणि त्यांचा स्मृतिदिन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. आज सन्मान्य संजय तरे आणि आमच्या सौ तरे मॅडम हे यांच्या वतीने या ठिकाणी हा स्मृतिदिन साजरा करतायत आणि त्यांची आठवण मला वाटतं सर्व महाराष्ट्रातील आमच्या असंख्य शिवसैनिकांना त्या आमच्या मा होत्या.
आदरणीय अनंत तरे साहेब म्हणजेच आदरणीय दादा यांनी आपल्या महापौर कारकिर्दीत ज्या वेळेला मासाहेबांचं निधन झालं त्यावेळेला हा मीनाताई ठाकरे चौक बांधून घेतला होता आणि तेव्हापासून आज गायत आपण स्मृती दिन आणि ममता दिन आदरांजली वाहण्यासाठी भक्तिभावाने आपले सगळे शिवसैनिक आणि जसं दादांनी आम्हाला घालून दिला त्याच भक्तिभावाने आम्ही येऊन आदरांजली वाहतो.
इथे अजून पुतळ्याला आम्हाला परमिशन दिलेली नाही शासनाने. लवकर आम्हाला परमिशन मिळावी ही आमची विनंती आहे. आणि हा कार्यक्रम अख्ख्या महाराष्ट्रात साजरा होतो आणि महासाहेबांचं नाव उज्ज्वल व्हावं, आम्ही दरवर्षी हा प्रोग्राम करतो. आम्ही तरे परिवार, शिवसेना परिवार आणि महासाहेबांना श्रद्धांजली वाहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत.
त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे शहरातील टेंभीनाका परिसरामध्ये दरवर्षी धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुढाकाराने सुरू करण्यात आलेला नवरात्रोत्सव अतिशय उत्साहात साजरा होतो. यंदा देखील हा नवरात्रोत्सव अतिशय उत्साहामध्ये रंगणार आहे. आज उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हा संपूर्ण उत्सव साजरा होईल, असं या निमित्ताने उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता: दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खारटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.